बोलो भारत माता की जय, भारत माता की जय.
समस्त खारघरवासियांना नमस्कार. आपण बघत आहोत की भारतीय जनता पार्टीचं जेव्हापासून सरकार आहे, मग ते देशात असेल, राज्यात असेल, अ, महानगरपालिकेत असेल, त्या वेळेपासून सर्व विकास कामांची घोडदौड ही सुरू आहे. आणि आज खारघर मधील प्रभाग क्रमांक चार हावरे डेली बाजार चौक या ठिकाणी वाहतुकीची जी समस्या होत होती, जे अडथळे निर्माण होत होते, त्यांचं निराकरण करण्यासाठी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून व इथल्या स्थानिक नगरसेविका नेत्रा किरण पाटील यांच्या पुढाकाराने आज इथे सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ही सिग्नल यंत्रणा बसवण्याचं जे आमचं काम आहे, यासाठी वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केला आणि यात आम्हाला मोलाचं सहकार्य जे आमचे पनवेल तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आहेत सन्माननीय प्रशांतदादा असतील, आमचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर असतील, यांचं मार्गदर्शन व सहकार्य हे इथे आम्हाला लाभलेलं आहे. पनवेल महापालिकेच्या जेव्हा आम्ही हे निदर्शनास आणून दिलं, त्याचबरोबर इथली वाहतूक शाखा असेल यांचं यांच्याही आम्ही निदर्शनास आणून दिलं की ही जी वाहतूक कोंडी होते ह्या वाहतूक कोंडीचं लवकरात लवकर हे समस्येचं निराकरण व्हावं आणि पनवेल महापालिकेकडे सतत पाठपुरावा केला आणि आज ते ही जी लोकांची इथली रहिवाशांची जी मागणी होती, जी वाहतूक कोंडी होत होती, या कोंडीतून लवकरच त्यांची सुटका होणार आहे. जसं आपण हावरे डेली बाजार चौकात आज सिग्नल यंत्रणा लावून घेतोय, तशीच ठराविक एक महिन्याच्या आत तवा हॉटेल जे आहे सेक्टर एकवीसला, त्या तवा हॉटेलच्या जंक्शनला देखील सिग्नल यंत्रणा आपण कार्यान्वित करणार आहोत आणि तशा आशयाचं लेखी पत्र देखील पनवेल महापालिकेने आम्हाला दिलेलं आहे. आम्ही वेळोवेळी खारघर शहरातील नागरिकांच्या समस्या, ज्या मूलभूत समस्या असतील या सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने कार्यरत आहोत, पुढाकार घेत आहोत आणि नागरिकांना त्यांच्या ज्या मूलभूत सुख सुविधा आहेत या नक्कीच आम्ही भाजपाच्या वतीने मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहू, एवढं सांगतो. जय हिंद, जय भारत.
आज आपण डेली बाजार या ठिकाणी उभे आहोत आणि हा एक महत्त्वाचा चौक खारघरमधला मानला जातो. गेल्या काही वर्षामध्ये खारघरमध्ये रहिवाशांची संख्या तसेच प्रवाशांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे ट्रॅफिकची समस्या उद्भवत होती. आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही समस्या जेव्हा त्यांच्या कानावर घातली आणि पनवेल महानगरपालिकेला निवेदन दिलं, तसंच वाहतूक शाखेला निवेदन दिलं, त्याचा पाठपुरावा घेतला आणि या ठिकाणी आज या समस्येचं निराकरण करण्यासाठी सिग्नल यंत्रणेची सुविधेचे या ठिकाणी आज काम सुरू होत आहे. आपण बघतोय की या समस्येमुळे अनेक छोटे मोठे ॲक्सिडेंटच्या समस्यांना लोकांना सामोरं जावं लागत होतं. तसेच पावसाळ्यामध्ये खड्ड्यांमुळे असेल किंवा बेशिस्त काही जण वाहनं चालवतात त्यामुळे सुद्धा अनेक लोकांना सामोरं जावं लागत होतं. पण आता जेव्हा यंत्रणा सिग्नल यंत्रणा या ठिकाणी सुरू होईल त्याच्यानंतर या समस्येतून या प्रवा या ट्रॅफिकच्या समस्येतून लोकांना नक्कीच सुटका होणार आहे.